Audio Jungle.
नियोजन आहे?
नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संपूर्ण अनुयायी यांना सूचित करताना मला अतिशय आनंद होत आहेत. औरंगाबाद शहर संभाजीनगर या ठिकाणी बुध्द गया मुक्ती आंदोलनाच्या संदर्भामध्ये ज्यांनी बुध्द गया मुक्ती आंदोलन करत असताना 2 महिन्याचा जेल भोगून जे बाहेर आलेत असे भंते विनाचार्य यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर पदयात्रा आणि पंचशील धम्मध्वज रॅलीचं आयोजन केलेलं आहे. खरं तर महाबोधी महाविहार मुक्तीसाठी खूप लोकांचे योगदान आहेत. अनागारिक धम्मपालापासून तर आतापर्यंत या सगळ्या योगदानाचं मूल्यमापन जर आपण केलं तर ते खूप मोठं आहे. आजही उपोषण मोठ्या तयारीमध्ये तिथं सुरू आहेत. खूप मोठ्या संख्येनं विशुद्धानंद बुद्ध विहार मऊआबाद बुद्धगया या ठिकाणी या विहारामध्ये धरणे आंदोलन चालू आहेत. कारण बुद्धगयेच्या गयेच्या डीएमनी तिथं त्यांना कलेक्टर बोलतात, त्यांनी कुठे जागा दिली नाही आंदोलनकर्त्यांना. त्यांनी रीतसर अर्ज केले, रीतसर मागणी केली, कुठेही त्यांना अर्ज करूनही जागा न दिल्यामुळे शेवटी आपल्या विहाराकडे ते आलेत आणि म्हणाले की भंतेजी, आमचं आंदोलन पूर्णपणे हे निष्कासित करण्यासाठी, फेल काढण्यासाठी यांनी असे प्रयत्न केले आहेत की आम्हाला कुठेच जागा मिळू नये असं त्यांनी बंदी घातलेली आहे. तर त्यांना मी सांगितलं की मी बुद्ध विहार हे आपल्या बुध्द गया मुक्तीसाठीच बांधलेलं आहे, म्हणून हे विहार आपला याचा उपयोग करू शकता. तर त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहेत. आणि मागच्या वेळेस जो प्रसंग घडला की बुद्ध जयंतीच्या वेळेस विनाचार्यांना काही कारण नसताना पोलिसांनी जेलमध्ये टाकणे आणि काही कारण नसताना इतके दिवस जेलमध्ये त्यांची छेडछाड करणे, तर हे सगळं जरी असलं तरी आता विनाचार्य हे परिपूर्णरित्या कंबर कसून बुध्द गया मुक्तीसाठी बाहेर आलेले आहेत. आणि हे व्हावं हे जगभरांची इच्छा आहे. जेवढे काही बौद्ध देश आहेत त्या सगळ्या देशांना अशी इच्छा आहे की भगवान बुद्धाचं बुद्ध विहार हे हिंदूंच्या ब्राह्मणांच्या ताब्यात न राहता ते बौद्धांच्या ताब्यात राहावं. या ठिकाणी जगातल्या सगळ्या देशातले जेवढे काही विदेशी अँबॅसेडर्स आहेत, त्या सगळ्या अँबॅसेडर्सलाही वाटतं की हे बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात असावं, कारण वर्षभरातला जेवढा काही दान मलिदा आहे तो संपूर्ण दान मलिदा मुख्यमंत्री नितीश कुमारच्या घशात जातो. आतापर्यंत इतिहास आहे, मी गेल्या 25 वर्षापासून बुद्धगयेमध्ये माझं जाणं येणं, आता मी तिथं विहारच बनवले, प्रश्नच नाही. परंतु कोणती शाळा, कॉलेज किंवा कुठलं छोटंसं धर्मदाय हॉस्पिटल, एक रुपया सुद्धा कुठल्या तरी धर्मदायासाठी त्यांनी खर्च केला नाही. मग एवढा निधी जातो कुठं? एक दिसलं की त्यांनी कोरोनाच्या काळामध्ये 1 कोटी रुपये महाविहाराचे त्यांनी पंतप्रधान निधीमध्ये दिलेत, त्यानंतर आणखी 1 कोटी दिलेत. परंतु हे 1 कोटी काहीच नाही, 2 कोटी काहीच नाही, कित्येक कोटी रुपये यांनी फस्त केलेले आहेत, खाऊन टाकलेले आहेत. आणि म्हणून आतापर्यंत जेवढे काही खासदार आमदार तिथं आलेत आणि मोठमोठ्याने ओरडून सांगितलं, एवढंच नाही तर त्यांनी त्यांच्या मंत्रालयामध्ये ओरडून ओरडून सांगितलं की हे बुद्धगया बौद्ध ताब्यात द्यावं, पण त्यांनी हू की चू नाही केलं. आणि आमचे प्रधानमंत्री खूप मोठ्या ताकदीने सांगतात की मैं बौद्ध के देश से आया हूं, मैं बौद्ध का देश का आदमी हूं, पंतप्रधान हूं. पण या ठिकाणी बौद्धांची छळवणूक आणि पिळवणूक करतात हे लोकांना आता माहीत झालं. श्रीलंकेमध्ये माहीत झालं, थायलंडमध्ये, ब्रह्मदेशामध्ये की हा ढोंगी पंतप्रधान आहे आणि ढोंग करतो आहे बुद्धाच्या बाबतीमध्ये. आता त्यांनी कधी रामाच्या मूर्त्या दिल्या नाही, कधी कृष्णाच्या मूर्त्या दिल्या नाहीत विदेशी बौद्धांना. आणि खास तौर पर जपानच्या लोकांना त्यांनी बुद्धांच्याच मूर्त्या दिल्या, इतर देवी देवता देऊ शकले, कारण ते ओळखतच नाही इतर देवी देवतांना. ही सगळी गोष्ट माहीत असताना केवळ या देशाचे पंतप्रधान खूप ढोंगी आणि नाटकं करून आपल्या बौद्धांचं श्रद्धास्थान ते हिंदूंच्या ताब्यात ठेवत आहेत. खरं तर त्या ठिकाणी पितृपक्ष करून कमीत कमी एका वर्षाला 1 लाख लोक त्या ठिकाणी पितृपक्ष करायला येतात. तब्बल महिना 2 महिने त्या ठिकाणी पितृपक्ष चालतो. जर नितीश कुमारचं हे बुद्धविहार बौद्ध ताब्यात आलं तर ते लोक विचारतील की आमचं पितृपक्ष कुठं करावं, तुझ्या घरी करावं काय, असा प्रश्न येतो. म्हणून हा नितीश कुमार अगदी मुंग गळून बसलेला आहे. तर यांच्याबद्दल आमच्या मनात श्रद्धा राहिली नाही आणि हे लोक फसवेगिरी करतायत, हे लोक बदमाश आहेत आणि आमच्या श्रद्धास्थानाला त्यांनी अशा प्रकारे ताब्यात ठेवलेला आहे. तर मला उद्याच्या कार्यक्रमात.